दिवाळी आणि या दिवाळीच्या निमित्तानं दरवर्षी भरणारी sondai aaichi jatra. हजारोच्या संख्येने उपस्थित असलेले भक्त कोणी नवस करायला तर कोणी नवस फेडायला आईच्या दाराशी येतात. दरवर्षीप्रमाणे भक्तांची तहान भागवण्यासाठी प्रवीण शेठ मोरे यांच्याकडून आपल्याला थंड्याची सोय केली जाते.
काय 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 नाव? प्रवीण शेठ मोरे यांच्याकडून ही मोफत सेवा आहे आपल्या येणाऱ्या सोंडाईच्या भक्तांसाठी.
दिवाळीच्या दिवशी sondai aaichi jatra असते आणि याच जत्रेला हजारोच्या संख्येने भक्त येत असतात. आम्ही सुद्धा या आईच्या दर्शनासाठी गेलो होतो. इथे आल्यानंतर मला माझे छोटूसे सबस्क्रायबर मिळाले. sondai aaichi jatra आणि त्याच्या मागची परंपरा काय आहे ही या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेऊया.
नमस्कार मित्रांनो, काय कसं काय मजेत ना मजेतच असलं पाहिजे. मी अनंता पांडू हिंदोळा आणि तुम्ही पाहताय माझे यूट्यूब चॅनल Aadivasi Bhatkanti. तर आज आपण आलोय सोंडाईला. सोंडाईची जत्रा आहे. आपण जो व्हिडिओ बनवला होता त्यामध्ये तुम्हाला बोललो होतो की जत्रा दिवशी आपण येणार आहोत. तर सर्वात पहिले सगळ्यांना दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज आहे दिवाळी, त्यामुळे आपण आलोय सोंडाईला. जो माझ्या पाठीमागे तुम्ही पाहता आहेत ती आहे सोंडाई. तर चला, खूप गर्दी आहे इकडे, गाड्याच्या गाड्या लागलेल्या आहेत. तर आपण सुद्धा पहिल्यांदाच आलोय आणि आपण पहिल्यांदाच पाहणार आहोत सोंडाईला काय होतंय ते जत्रेच्या दिवशी. तर चला, इथपासून व्हिडिओ कंटिन्यू करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा.
माथेरान पर्वतरांगेमध्ये सोंडाई किल्ला आहे आणि सोंडाई किल्ल्यावरती सोंडाई आईचे एक छोटंसं मंदिर आहे आणि याच आईच्या दर्शनासाठी हजारोच्या संख्येने भक्त इथे येत असतात. किल्ल्यावरून आपल्याला मोरबे धरणाचं एक सुंदर असं दृश्य पाहायला मिळतंय. दरवर्षीप्रमाणे प्रवीण शेठ मोरे यांच्याकडून आपल्याला भक्तांसाठी फ्री पाण्याची सोय किंवा मग थंड्याची सोय केली जाते आणि यावर्षीसुद्धा त्यांनी उत्तम अशी सोय भक्तांसाठी केली होती आणि आम्हीसुद्धा या दादांकडून थंड्याचं 2 ग्लास घेतले आणि निवांतपणे पिऊन आम्ही नंतर मग सोंडाई आईच्या दर्शनासाठी निघालो.
अजून इतकं चढायचंय. हे आहे सोंडाई. सोना एवढूसा चढले, आता ती बॉयलर झाली.
<laughs> चढशील ना? चढेल मित्रांनो, नक्कीच व्हिडिओ कंटिन्यू करा. आपण बऱ्याच जत्रा ह्या मिस केल्यात आणि यावर्षी नक्कीच आपण सोंडाईची जत्रा ही जॉईन केलेली आहे. तर काय असतंय कसं असतंय हे आपल्याला सुद्धा माहीत नाही, पण आपण पहिल्यांदा आलोय, बघूया काय चालीरीती आहेत या सुद्धा तुम्ही सुद्धा बघा.
बऱ्याच दिवसातून बायकोला ट्रेकला सोबत आणलं होतं आणि ती खूप दमली होती. आजचा आमचा ट्रेक वेळेत पूर्ण होईल की नाही होईल असा विचार करतच होतो, तेवढ्यात ती वरती आली.
दमले दमले. इथपर्यंतचा जो टप्पा आहे मित्रांनो तो एकदम सोपा आणि इझी आहे आणि याच्या पुढचा जो टप्पा आहे तो एकदम चढावाचा टप्पा आहे. जास्त ट्रेक नाही, फक्त 15 ते 20 मिनिटाचा ट्रेक आहे, तो तुम्ही इझिली पार करू शकता. पण सोना बघा दमले, तर नाही दमले ना नक्कीच. तर बघूया, भरपूर गर्दी दिसते, हजारोच्या संख्येने भक्त इथं आलेले आहेत. तर आपण सुद्धा आलोय आणि या आपल्या सोंडाईच्या जत्रेमध्ये सामील झालोय. आपण जर रस्त्याने जात असेल ना तर आपल्याला इकडे दुकानं सुद्धा पाहायला मिळतील. इकडे कलिंगड सुद्धा आपल्याला पाहायला मिळतोय, 20-30 20 रुपयाला असेल कदाचित. आणि इथून आता आपल्याला खरा चढाई सुरू होते.
सोंडाईकडे जात असताना आपल्याला वाटेमध्ये अनेक प्रकारचे दुकानं मिळतील. त्यामध्ये काकडी, मंचुरियन, मॅगी अशा प्रकारे खाद्यपदार्थ आपल्याला इथे मिळून जातील किंवा मग लिंबू सरबतसुद्धा आपल्याला सहजपणे मिळून जात आहे. सुरुवातीला आपल्याला इथे एक पायरी मिळते. या पायरीचं दर्शन घेऊनच आपल्याला सोंडाई आईच्या किल्ल्याकडे जायचं आहे. जत्रा असल्या कारणाने अनेक भक्त खालून वरती जात होते आणि अनेक भक्त वरून खाली उतरत होते. सोंडाई आईकडे जात असताना आपल्याला ही पायवाट दिसते. या पायवाटेने सरळ वरती जायचं आहे. पायवाट साधी आणि सोपी आहे, एकदम व्यवस्थितरित्या आपण वरती जाऊ शकतो. लहान मुलांना सुद्धा इथे जाण्यासाठी काहीही अडचण येत नाही.
गवतातच बस होतं.
लहान लहान लेकरं, म्हातारी माणसं अशी सगळीच या सोंडाईला आपण जाऊ शकतो. ऊन असल्या कारणाने थोडंसं दमायला होत होतं, त्यामुळे जिथे सावली मिळेल तिथे आम्ही निवांतपणे विश्रांती करत होतो.
मित्रांनो, हा आहे सोंडाईचा शेवटचा टप्पा जिथे आपल्याला सावली मिळते आणि इथून आता पूर्ण उन्हाचा पॅसेज सुरू होतोय. तर भरपूर दमलोय, इथे विश्रांती घेतोय. चहा, लिंबू पाणी किंवा मग सरबत वगैरे इथे तुम्हाला मिळून जाईल. तर इथूनच तुम्ही घ्या आणि मग सोंडाई आईच्या दर्शनासाठी जा.
जत्रेच्या दिवशी आपल्याला एक काळजी घ्यायची आहे, गर्दी खूप असल्याकारणाने आपल्यामुळे दुसऱ्याचं नुकसान न व्हावं आणि दुसऱ्यामुळे आपल्याला सुद्धा काही इजा न व्हावी याची काळजी घ्यायची आहे. आदल्या दिवशी पाऊस पडून गेल्यामुळे दुसऱ्या दिवशी खूप ऊन पडलं होतं, त्यामुळे या भर उन्हामध्ये भरपूर असे भक्त आपल्या सोंडाई आईच्या दर्शनासाठी आले होते. समोरून दिसणारा हा मोरबे धरणाचा नजारा आणि त्याच्या पुढे दिसणारा हा इर्शाळगड, प्रबळमाची आणि माथेरानची पर्वतरांग खूप सुंदर अशी दिसत होती.
आपण पायरी मार्गाच्या इथे आलेलो आहोत आणि इथे आपल्याला काकडी वगैरे मिळते. मी 2 काकडी घेतले होते, पण त्यामध्ये जलजिरा टाकलाय आणि सोनाला बघा आता दुसरे आपण मागितले आहे आणि ती जलजिराचं खात नाही म्हणून. जरा मावशी कितीला? 20 रुपये ना? तर 20 रुपये एका काकडीचे, आता 60 रुपये झालेले आहेत. आपण 2 खाऊया.
काकडी खाली विश्रांती केली आणि आम्ही पुन्हा किल्ला चढायला सुरुवात केली. इथे आल्यानंतर आम्हाला शिडीवरती खूप गर्दी दिसली, प्रचंड अशी गर्दी आणि या गर्दीतून कशी वाट काढायची असा विचार करतच आम्ही टाक्यांजवळ येऊन पोचलो. या टाक्यामधले असलेलं शुद्ध पाणी आणि या पाण्यामध्ये असलेले मासे हे स्पष्टपणे दिसत होते. गवत सुकल्या कारणाने थोडंसं गवत पाण्यामध्ये पडलं होतं.
आपण जेव्हा पायरी मार्गाच्या इथे येतोय तेव्हा आपल्याला इथे एक कुंड पाहायला मिळतोय, ते सुद्धा पिण्याच्या पाण्याचं. या दाखवतो तुम्हाला, एकदम शुद्ध पाण्याचं टाका आहे. 2 आहेत, दोन्ही पाण्याच्या टाक्यातून आपण पाणी पिऊ शकतो. मासे सुद्धा आहेत त्यामध्ये.
भरपूर गर्दी असल्या कारणाने आपल्याला शिडीवरून व्यवस्थितरित्या वरती चढायचं आहे, कारण येणारे भक्त आणि वरती चढणारे भक्त यांची गर्दी या शिडीवरती होत असते. त्यामुळे आपली काळजी आणि दुसऱ्याची काळजी घेऊनच आपल्याला वरती किंवा खाली जायचं आहे. सोंडाईला 2 दिवस जत्रा असते. लक्ष्मीपूजनाच्या दिवशी मराठी समाजाला तर दिवाळीच्या दिवशी आदिवासी समाजाचा मान असतो आणि याच मानाच्या काठ्या वरून उतरवल्या जात होत्या.
सुरुवातीला मागे मागे राहणारी बायको आत्ता पुढे जाऊन उभी होती. रागानेच माझ्याकडे बघत होती, त्यामुळे ही सीडी पटकन चढून मी तिच्या जवळ गेलो. सोंडाई किल्ल्याचा वरचा माथा एकदम अरुंद आहे, जिथे आहे सोंडाई आईचं एक छोटंसं मंदिर. या छोट्याशा अरुंद जागेवरती इतकी भक्त कसे काय सामावले होते हे नवलच होतं. हा आईचा चमत्कार म्हणावा की या जागेचा चमत्कार, म्हणून तर इतकी लोक आईच्या दर्शनासाठी इथे येत असतात. पहिला व्हिडिओ जेव्हा आपण बनवला होता त्यावेळेस मिळालेली मुलं पुन्हा आपल्याला इथे मिळाली. दर्शनासाठी प्रचंड अशी गर्दी होती आणि या गर्दीतून आपल्याला आईची जी मूर्ती आहे, जे देवस्थान आहे, ते देवस्थान आपल्याला बघायला सुद्धा मिळत नव्हतं. या भक्तांच्या रांगेमध्ये आम्ही सुद्धा जोडीनं उभं राहिलो. खूप प्रचंड अशी गर्दी आणि या गर्दीतून आपल्याला दर्शन मिळेल की नाही याची एक चिंताच वाटली होती, पण आम्हाला एकदम व्यवस्थित असं दर्शन मिळालं.
इथे आलेला एकही भक्त उपाशीपोटी खाली जाऊ नये याच्यासाठी भक्तांना नैवेद्य म्हणून इथे जेवणाची सोय केली होती आणि खूप असं सुंदर असं नियोजन इथे आपल्याला सोंडाई किल्ल्यावरती पाहायला मिळतंय. आज जत्रा होती, हजारोच्या संख्येने इथे भक्त उपस्थित होते आणि या सर्व भक्तांचं पोट भरावं असं नियोजन इथे सोंडाई किल्ल्यावरती केलं गेलं होतं.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता सोंडाईला किती गर्दी आहे. इथे भक्तांची रांगच्या रांग लागलेली आहे आणि जेवढे भक्त आपल्याला इथे देवीच्या दर्शनासाठी पाहायला मिळत आहेत तेवढेच अजून खालून येत आहेत. आणि नक्कीच मित्रांनो, ही श्रद्धा आहे.
आता वेळ होती खाली उतरण्याची. जितका वेळ आपल्याला चढायला लागला तितकाच वेळ आपल्याला खाली उतरायला सुद्धा लागला. याचं कारण मित्रांनो, कितीही वाजले तरी भक्त इथे दर्शनासाठी येत असतात आणि त्यामुळेच या सीडी मार्गावरती प्रचंड अशी गर्दी होते.
मित्रांनो, जितकं चढायला सोपं आहे तितकं उतरायला कठीण, कारण भरपूर गर्दी होते या सीडीवरती आणि जत्रा असल्या कारणाने भक्तांची काय कमीच नाही, तर त्यामुळे जरा जपूनच उतरावं लागतंय. व्हिडिओ कसा वाटलाय नक्कीच कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.